नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. तर बघा मैत्रिणींनो, 23 एप्रिलला हनुमान जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत. आता सगळ्यांना माहिती आहे की पौर्णिमा आदल्या दिवशी पहाटे लागते आहे आणि 23 तारखेला पूर्ण दिवस पौर्णिमा आहे आणि उत्तर रात्री त्याची समाप्ती आहे. त्यामुळे 23 एप्रिलला आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करणार आहोत. बघा काय योगायोग आहे की हनुमान जन्मोत्सव आणि त्यातनं मंगळवार आलेला आहे. बघा, मंगळवार, शनिवार हे हनुमानाचे दिवस आहेत. शनिवार शनीचा पण आहे, पण हनुमानाचा सुद्धा आहे, तेवढाच मंगळवार सुद्धा हनुमानाचा दिवस आहे. तर ह्या दिवशी आपण कशी पूजा करायची आहे किंवा काही सेवा करायची आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, मारुती म्हटलं किंवा Hanuman म्हटलं की संकटमोचक किंवा संकट हरून घेणारे किंवा आपल्यावर जे संकट आलेलं आहे ते हरणारे हे आपण त्यांना कायम म्हणतो. त्यामुळं तुमच्या आयुष्यात काहीही संकटं असतील, बघा असं नाही आहे की ती मोठी असली तरच करायचं. हे बघा, छोटी छोटी संकटंसुद्धा आपल्याला खूप मनस्ताप देऊन जातात, मग ती काहीही असेना. त्यामुळे आपल्याला 23 तारखेला सकाळी उठायचं आहे, एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल किंवा पिवळं वस्त्र घालायचं आहे. हे मी नवीन वस्त्र आणलं आहे, कसं वाटलं ते मला नक्की सांगा. त्यावरती थोडे बरं, आता इथं मी हे सांगते आहे की मला हे लागलेलं आहे, थोडं तेल पडून त्याला मार्क्स उठलेत आणि खपली हळूहळू पडते, त्यामुळे मी बांगड्या घातल्या नाही आहेत कारण मला ते खूप दुखतं आहे. बांगड्या त्याला घासून सारख्या वर खाली होत आहेत, त्यामुळे मी बांगड्या काढले, त्यामुळे प्लीज मला माफ करा आणि समजून घ्या. तर इथं बघा, तुम्हाला तुमच्याकडे जर हनुमानाचा फोटो असेल, पंचमुखी Hanuman चालतो, एकमुखी हनुमानसुद्धा चालतो, किंवा नुसतं हनुमानाचा फोटो, मूर्ती किंवा हनुमानाची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुमच्याकडे रामाची मूर्ती किंवा फोटो असेल, किंवा तुम्ही गुगलमधून प्रिंटआउट काढून लॅमिनेशनसुद्धा करून आणू शकता. तर माझ्याकडे ही पंचमुखी हनुमानाची छोटीशी फ्रेम मी कायम घरी ठेवते आणि ही मी आता इथं ठेवत आहे. तर आपल्याला त्या दिवशी सकाळी उठायचं आहे, सुचिरभूत होऊन नित्यसेवा जी आहे ती आपली करून पहिली एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, हनुमानांना तुम्हाला अष्टगंध लावून तुम्हाला त्यांना शेंदूर लावायचा आहे. तुम्ही आयदर शेंदूर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही शेंदूर लावू शकता, जो आपण गणपतीला लावतो, किंवा तुम्हाला त्यांना लाल शेंदूर लावायचा आहे, जो जनरली नॉर्थकडची लोकं जास्ती लावतात, तर लाल शेंदूर चंदनामध्ये मिक्स करून तुम्हाला तो लावायचा आहे. इथं मी आता त्यांना अष्टगंध आणि मी शेंदूर लावून घेते आहे, नाहीतर मग तुम्ही कुंकू लावू शकता. तर हे सगळं तुम्हाला करून घ्यायचं आहे. हे सगळं करून झाल्यानंतर बघा थोड्या अक्षता घाला, जी काही फ्रेम मूर्ती जे काही असेल ती ठेवा. आणि ह्या दिवशी लाल फुलाला खूप महत्त्व आहे. तुम्ही कुठलंही लाल फूल घालू शकता, पण हनुमंताला किंवा हनुमानांना लाल फुलाची माळ किंवा लाल फूल हे कायम घाला. तुमच्याकडं जर चमेलीचं तेल असेल किंवा चमेलीचं अत्तर मिळालं तर चमेलीच्या तेलाने तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि किंवा चमेलीचं अत्तर त्यांना लावायचं आहे, नाही तर कुठलंही अत्तर चालेल. त्यानंतर तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यांना छान ओवाळायचं आहे. त्याच्या अगोदर उदबत्ती लावून त्यांना ओवाळा. आणि इथं तुम्हाला पहिली गणपतीची आरती, त्यानंतर तुम्ही हनुमानांची आरतीही करू शकता. कुठलीही हनुमानांची आरती चालेल. जनरली आपण सतराने उड्डाणे हुंकार वदनी ही करतो, पण तुम्हाला कुठलीही येईल ते तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं माझ्याकडं आता सध्या नाही आहे, गूळ आणि चण्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तर बघा इथं तुम्हाला हनुमान चालीसा ही 11 खेपा पठण करायची आहे. हनुमान चालीसा 11 खेपा पठण करा. त्यानंतर संकटमोचन हनुमानाष्टक हे जे आहे ते तुम्ही एकदा पठण करा. आणि त्यानंतर बजरंग बाण, मी ह्याबद्दल तुम्हाला मागं व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे. हनुमान चालीसा आणि बजरंग बाण हे खूप अत्यंत प्रभावी आहे, तर ते तुम्ही करा. त्यानंतर तुम्हाला एकदा रामस्तुती म्हणायची आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की Hanuman कायम रामाच्या सेवेत असतात, तर एकदा तुम्हाला रामस्तुती म्हणायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही रामाची इथं आरती दिली आहे ती तुम्ही करा, नाहीतर कुठलीही आरती करा. तुम्ही हे वाचून आरती केली तरीही चालेल, पहिली आरती करून हे वाचलं तरीही चालेल, पण तुपाचा दिवा कायम चालू राहायला पाहिजे. तर बघा तुम्हाला हनुमान चालीसा 11 खेपा, त्याच्यानंतर हनुमान नाष्टक 1 खेपा आणि बजरंग बाण 1 खेपा आणि रामस्तुती 1 खेपा आणि मारुती स्तोत्र तुम्हाला 1 खेपा वाचायचं आहे. आता ज्यांना ज्यांना हनुमान चालीसा 11 खेपा वाचायला जमत नाही आहे त्यांनी हनुमान चालीसा ॲटलिस्ट 3 खेपा तरी तुम्ही म्हणा. 3 खेपा ते आणि बाकीचं एक एक तुम्ही म्हटलं तरीही चालेल. बघा तुम्हाला जी स्तोत्र मंत्र जे येतात ते तुम्ही त्या दिवशी म्हणा, कारण त्या दिवशी खूप मोठा दिवस आहे आणि हनुमानाकडे जे तुम्ही मागाल ते Hanuman तुम्हाला देतो. मी ह्याचा एक व्हिडिओ, हनुमान चालीसाची सेवा कशी करावी ह्याचा एक व्हिडिओ मी यूट्यूबवर घातलेला आहे माझ्या चॅनलवर, प्लीज तुम्ही जाऊन ते बघा. प्रचंड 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 अनुभव आलेले आहेत लोकांना, त्यांनी माझ्याशी शेअर केलेले आहेत आणि मी सुद्धा त्या सेवेचा अनुभव घेतलेला आहे. त्यामुळं तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही उद्यापासून 3 दिवस दररोज फक्त हनुमान चालीसाची सेवा करू शकता. नाही तर तुम्ही 23 तारखेला ज्या दिवशी हनुमान जन्मोत्सव आहे त्या दिवशी तुम्ही ही सेवा नक्की करा. बघा, तुम्ही सकाळी करू शकता, 1:45पर्यंत मुहूर्त आहे, त्याच्यानंतर परत 8:15 का 8 वाजून 8 वाजता ते 9:15 का 9:30पर्यंत मुहूर्त आहे, तेव्हा तुम्ही करा. पण प्लीज सकाळी किंवा संध्याकाळी ह्या सेवा तुम्ही नक्की करा. त्या दिवशी तुमच्या जवळ जर आपलं स्वामी केंद्र असेल तर तिथंही उत्सव साजरा केला जातो किंवा कुठलंही हनुमानाचं मंदिर असेल तर तिथं जावा, छान तिथं दिवा आणि लाल फुलं अर्पण करा. तुम्ही जाताना गूळ आणि चणे असं घेऊन जावा आणि तुम्ही ते अर्पण करू शकता. त्यामुळे हा दिवस व्यवस्थित साजरा करा आणि ह्या सेवा करायला विसरू नका. बघा, ह्या सेवेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे न चुकता, भले तुम्हाला 11 खेपा जमलं नाही पण 3 खेपा तरी ॲटलिस्ट हनुमान चालीसा म्हणा. आणि जर तुमचं काही संकट एकदम मोठं असेल तर संकल्पयुक्त ही सेवा करा. जर संकल्पयुक्त केली तर तुम्हाला 40 दिवसांसाठी करायचं आहे, ब्रह्मचर्य पाळायचं आहे, नॉनव्हेज, एग्ज, दारू, सिगरेट काहीही नाही. त्यामुळे विचार करून सेवा करा. जर सेवेला सुरुवात करणार तर ह्या सगळा विचार करा आणि मगच सेवेला सुरुवात करा. त्यामुळं हे तुम्ही संकल्पयुक्त पण करू शकता. ज्यांना ज्यांना सुंदरकांडबद्दल माहिती आहे त्यांनी ह्या दिवशी सुंदरकांड नक्की ऐकावा. यूट्यूबवर लावून द्या, मलाही माहीत नाही, आमच्या सोसायटीमध्ये होतो तेव्हा मी अटेंड करते, पण त्याचं महत्त्व खूप आहे. तुम्हाला अजून काय मंत्रस्तोत्र माहिती असतील त्या दिवशी हे सगळी सेवा आणि मंत्रस्तोत्र तुम्ही नक्की म्हणा आणि हनुमान जन्मोत्सव खूप छान तऱ्हेने साजरा करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.